एक मिनिटाच्या पुढे जाऊ दे ना.
व्हिडिओज करायला ना खरं.
तो म्युझिक घाला.
आज आमच्या मालगाव गावचा बाजार होता गावचा. बघा बाजारातून काय काय आणले आज. कोथिंबीर ताजी, केळी ताजेच बघा. हे बघा टोमॅटो.
What's प्राईड.
केळी कुणा कुणाला आवडतात या खायला?
लाव तू टेक जातर, लाव तू टेक जातर पेर सुंदरात इतर पेर है ना.
तुमच्याकडे कसे आहेत? हे आहे घेवड्याची शेंग. अहो बाजार भरपूर महाग आहे. तुमच्याकडे कसं आहे कमेंटमध्ये सांगा कसं किलो आहे. हे बघा बटाटे, बाट बटाट्याचे तर रेट सांगायलाच नको, पन्नास रुपये किलो. हे बघा काकडी, कोशिंबीर करायला आणले. या कोशिंबीर खायला. मिस्टरांना भरपूर आवडते आमच्या कोशिंबीर.
काय नाव आहे त्याचं?
कॉमेडी किंग दिलीप कुमार यांना कोशिंबीर आवडते. तुम्ही पण या खायला आमच्यासोबत. आता वाजले आठ, बाजारातून यायला वेळ झाले. ती बघा अभ्यास करते कशी. कॅमेरामॅन आहे आमची, कॅमेरामॅन. बघितला का, ओळखला तिला? आहे केवढी बघा. कॅमेरामॅन इकडे बघा जरा. अभ्यास चालू आहे, अभ्यास. भरपूर सपोर्ट करते आम्हाला ती पण. अभ्यास करत, शाळा करत करत व्हिडिओ काढते. बघा भेंडी, कवळी भेंडी. आम्ही भेंडी भरून करतोय. तुम्ही कसं करताय कमेंटमध्ये नक्की लिहा.
काट काट.
शेंगदाण्याचे कूट, खोबरं सुकं, लसूण, जिरं, कोथिंबीर, भरपूर मिरच्या पण आणल्यात मिरच्या. आणि हे बघा, हे पण फेवरेट आहे कॉमेडी किंग यांचं. काय म्हणता याला? पॉपकॉर्न. आमच्याकडे फक्त शुक्रवारी मिळतंय, एरवी कधीच मिळत नाही.
असं पॉपकॉर्न.
त्यामुळे शुक्रवारचा भरपूर आम्ही वेट करतोय. काही नसलं तर चालेल बाजार, पण पॉपकॉर्न हे पाहिजेच.
कुणाला?
कॉमेडी किंग दिलीप यांना. आता बघा कुडची वांगी.
चल छान
आमच्याकडे कुडची वांगी भरपूर छान असतात, टेस्टी असतात, चविष्ट असतात. तुमच्याकडे आहे का? बघा ताजे ताजे.
जे लवकर ते ना.
आणि इकडे शेतकरी असल्यामुळं सगळी भाजी ताजी मिळतात. तुम्हाला शिळं एकही मिळणार नाही, शुद्ध. अद्रक, आम्हाला चहामध्ये अद्रक लागतो.